हॅलो नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Kartik Poultry Farm या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, आज आपला पक्षी हा 48 दिवसाच्या आसपास झालेला आहे, म्हणजे 1.5 महिना होऊन गेलेला आहे. तर मित्रांनो, बॅच नंबर 31मधला आपला हा 500 पक्ष्यांपैकी जवळजवळ 250 पक्षी आपण विकलेला आहे आणि 250च्या आसपास पक्षी शिल्लक आहे मित्रांनो. तर ह्या 250 पक्ष्यांमध्ये
50 ते 70च्या आसपासच मादी शिल्लक आहे, बाकी सगळा नर शिल्लक आहे मित्रांनो, याची नोंद घ्यावी. पक्षी एकदम फ्रेश, निरोगी, टवटवीत आणि एकदम फ्रेश आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे मित्रांनो. तर आपलं शेड हे नगरपासून 55 किलोमीटर दक्षिणेला, बारामतीपासून 60 किलोमीटर, दौंडपासून 20 किलोमीटर, पुण्यापासून 100 किलोमीटर आणि पूर्वेला बीडपासून 180 किलोमीटरवर नगर दौंड बारामती हायवे मढेवडगाव या ठिकाणी आहे Kartik poultry farm. तर चला मित्रांनो, पक्षी एकदम खास आहे अंड्यासाठी कावेरी. हा पक्षी 210 ते 240च्या आसपास अंडे देतो मित्रांनो वार्षिक. मांसाला एकदम चवदार आहे. तर कोणाला घ्यायचं असेल तर संपर्क करावा आणि अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Kartik Poultry Farm या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.